एक घर, एक गाडी आणि एक माणूस. मराठा समाज 29 ऑगस्टला पुन्हा एकदा मुंबईकडे धडक देणार आहे. मनोज जरांगे या नावानं महाराष्ट्रभर पेटलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात पुन्हा एकदा जोश भरलाय. एक घरातून एक माणूस आणि एक गाडी मुंबईला पाठवा हे त्यांचं आव्हान आज गावागावात पोहोचतंय आणि लोक स्वतःहून तयार होऊ लागलेत. पण हे सगळं का घडलं होतं पहिल्या वेळी जेव्हा मराठा मोर्चा मुंबईत पोहोचला होता? आणि आता जर हे आंदोलन पुन्हा मुंबईत धडकलं तर त्याचे काय परिणाम होतील आणि हे आंदोलन कोणकोणत्या मार्गातून, हा मोर्चा कोणकोणत्या मार्गावरून जाणार आहे, चला या सगळ्याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून सरकारला इशारा दिलाय. 29 ऑगस्ट पर्यंतचा अल्टिमेटम त्यांनी सरकारला दिला होता आणि यावेळी आंदोलनाच्या रणशिंगांचा आवाज मुंबईच्या काळजातून उठणार आहे. खासदार आमदारांना फोन केलेत आणि जे नेते 29 ऑगस्टच्या आंदोलनाला, मोर्चाला येणार नाहीत त्यांना पाडा असं देखील त्यांनी मराठा समाजाला आवाहन केलं. जरांगे आणि त्यांच्या आंदोलनाचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे मराठा समाजाला कुणबी म्हणून ओबीसी वर्गात सामावून घेणं, आरक्षणाचा लाभ मिळायला हवा, तोही शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये. पहिल्या मोर्चानंतर सरकारनं काही आश्वासनं दिली होती पण ती पूर्ण झालेली नाहीयेत. जरांगेंचा आरोप आहे की सरकारनं विश्वासघात केला आणि हा मोर्चा केवळ आरक्षणाच्या मागणीचा हिस्सा नाहीये तर तो आंदोलनाच्या अंतिम टप्प्यासारखा ठरणार आहे. आता निर्णय सरकारच्या हातात आहे किंवा आंदोलन अजून तीव्र होऊ शकतं. मनोज जरांगे सध्या राज्यभर चावडी बैठकीच्या माध्यमातून जनजागृती करत असून मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर झाला पाहिजे, अन्यथा व्यापक आंदोलनाच्या तयारीत राहा असा संदेश ते गावागावात पोहोचवत आहेत. मनोज जरांगेंचा पहिला मोर्चा जेव्हा मुंबईत पोहोचला होता तेव्हा काय झालं होतं? तर मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जेव्हा मुंबईकडे निघाले तेव्हा संपूर्ण राज्याचं लक्ष त्यांच्या दिशेने वळलं. त्यांचा मोर्चा रोखण्यासाठी प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ST सेवा, शाळा आणि कार्यालयांवर त्याचा परिणाम झाला. सरकारवर दबाव वाढवण्यासाठी जरांगेंनी ठाम भूमिका घेतली होती. याच पार्श्वभूमीवर त्यावेळीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवादासाठी प्रयत्न केले खरे, पण तोवर जनतेत संतप्त भावना वाढलेल्या होत्या. त्यांच्या या आंदोलनाने सरकारला तातडीनं निर्णय घ्यावा लागला होता. पण त्यानंतर गेली 1.5 वर्ष जरांगे काही मागण्या करतायत, जे आश्वासन त्यावेळी दिलं होतं ते पूर्ण करा असं म्हणतायत आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे आता मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. दुसऱ्यांदा मागच्या वेळी त्यांनी मुंबई गाठली तेव्हा सरकारचे दाबे धन आणले होते, पण यावेळी चित्र अजून वेगळं आहे. मागच्या आंदोलनात ते थेट मुंबईत पोहोचले, मोर्चा झाला, सरकार थोडंसं हललं, पण यावेळी त्यांनी आधीच गावागावात फिरून प्रत्येक आमदार खासदाराला सवाल विचारायला सुरुवात केली आहे गावकऱ्यांशी थेट संवाद, सभा आणि एकच घोषणा, आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यामुळे सरकारला हे लक्षात आले की यावेळी आंदोलन फक्त एका ठिकाणी सीमित राहणार नाहीये, तर राज्यभर पेटणार आहे. आता मनोज जरांगेंचा हा मोर्चा, हे आंदोलन कुठं सुरू होणार आहे, कुठं थांबणार आहे, दरम्यान कोणकोणते भाग व्यापले जातील? 27 ऑगस्ट रोजी जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात अंतरवाली सराटी येथून मराठा समाजाचा मोर्चा निघेल. तो 29 ऑगस्ट रोजी मुंबईत धडकेल. अंतरवाली सराटी येथून शहागड, पैठण, शेवगाव, पांढरीपूल, अहिल्यानगर, नेप्ती नाका मार्गे आळेफाटा आणि मग शिवनेरींचं दर्शन होईल. शिवनेरीवरून जुन्नर, चाकण, तळेगाव, पनवेल, वाशी आणि मुंबई असा हा प्रवास असणार आहे. आता उल्लेख केला त्याप्रमाणे जरांगेंनी एक घर एक गाडीचे आवाहन केले. ते काय आहे? तर मनोज जरांगे यांनी एक घर एक गाडी या मोहिमेतून पुढे जाऊन एक घर एक गाडी एक माणूसच निघणार असा निर्धार व्यक्त केला. या संकल्पनेचा मुख्य उद्देश असा आहे की प्रत्येक मराठा कुटुंबातून कमीत कमी एक व्यक्ती हा आंदोलनाचा भाग बनेल, ज्यामुळे या आंदोलनात व्यापक प्रमाणात सामाजिक सहभाग होईल. त्यांच्या सुरू असलेल्या बैठकांमध्ये जरांगेंनी अनेक इशारे दिलेत, विधानही केलेत, त्यावर देखील नजर फिरवूयात. धाराशिव येथील बैठकीत ते म्हणाले, आता वेळ आली आहे, केवळ घोषणा पुरेशा नाहीत. जे खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या मागे आहेत त्यांनी 29 ऑगस्टला मुंबईला यावं. जो येणार नाही त्याचा राजकीय निकाल पुढच्या निवडणुकीत समाजाने लावावा. त्यांनी सरकारला देखील इशारा दिलाय, राज्य सरकारनं नाटकं करू नये. आंतरवाली सराटी येथे जशी मारहाण केली तशी मारहाण करायची नाही. तुमचा तर कार्यक्रम होणार आहे, तुमच्यामुळं मोदी सरकारचं देखील बट्ट्याबोळ होणार आहे, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिला. शिवाय सांगलीत बोलताना त्यांनी एक भावनिक आवाहन देखील केले. ते म्हणाले, ही लढाई शेवटची आहे, मी आता थकलोय, समाजाचा थोड्या दिवसाचा पाहुणा राहिलोय, माझं शरीर साथ देत नाही, त्यामुळं हे रेकॉर्ड ब्रेक लढाई होणार आहे. मराठा समाजातील नेते जागृत करण्यासाठी शांततेत मुंबईत जाणार आहे. सांगलीच्या क्रांतिकारक भूमीतून मी आवाहन करतो की मराठा समाजाच्या नेत्यांनी एकत्र यावं, त्यांना विनंती करतो आणि अंतिम लढ्यात साथ द्यावी, असं भावनिक आवाहन देखील मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलं. आता एक घर एक गाडी एक माणूस हा फक्त एक नारा नाहीये, तर यासोबत भावनिक आवाहन देखील आहे. गावागावात सुरू असलेल्या बैठकीत हा नारा अधिक गडद होत चाललाय. मागच्या वेळी मराठा मोर्चा मुंबईपर्यंत धडकला, त्याचे परिणाम सरकारनं अनुभवलेत. आता पुन्हा एकदा तशीच तयारी सुरू आहे. त्यामुळे या भावनिक वातावरणात सरकारनं लवकरात लवकर विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर 29 ऑगस्टला गणपतीसारख्या सणाच्या तोंडावर मुंबईत काय घडेल, हा मोर्चा कुठं कसं वळण घेईल हे पाहणं अवघड ठरणार आहे. अंदाज बांधणं देखील कठीण होणार आहे असं विश्लेषक म्हणतात. मात्र या मोर्चेबद्दल, मनोज जरांगे यांच्या आवाहनाबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.